अच्छा, बिंदास बोल रे, बोल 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 रे. मिरच्या, चवळीच्या शेंगा. बिम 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 नंबर सीट. बरे रंग. अरे मामा, जरा जरा जोश आलता म्हणतात तुमचं.
5 0 8 6 थेट 7 0 8 थेट 1 0 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. शुभ दुपार भावांनो. अरे आज तरी फुल टू लाईव्ह बोलणार आहे या रे भाऊ. सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. सायलेन्सर चिरलं. गण ओठंबून येती, नदीच सागर भरती.
1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
चांद मिज बसला मज मिज बसला देती. धन ओथंबून येती, नदीस सागर भरती.
1 0 आता आघात लाईक श चॅट ने शेअर.
बघा कसा मोर ओरडू राहिला आमच्याकडे.
8 थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
धन ओथंबून येती, नदीस सागर भरती. आज सगळीकडे लाईव्ह वरती लेच लोक गुतायला लागलेले बाबा, जिची तिची लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. बापू, अशी काय आयडिया करू, माझ्याच्यात लेत होते रे लोक 50-60.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
आपलं बरं आहे साधा वेश. लाईव्ह घ्यायची असली साधा राहायचं. साधा कपडे, साधी राहणीमान, हेच आपलं खास आहे. हे काय ते सेंट, परफ्यूम, टोपी, चष्मा हे आत्ता आहे ना, हे आत्ताचं शो म्हणून आहे.
2 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट पटापट. कसं असतं, हे चष्मा, हे पट्टा जे काय आलं ना, ही शोभेची वस्तू आहे. जे काय आपण वस्तू घेऊन नाही, वरतून वस्तू घेऊन येत नाही भावांनो, हे आपण शोसाठी खरेदी करतो. राहणीमान आपली साधा कपड्या, आपल्या बोलण्यात, आपल्या विचारामध्ये राहणीमान असायला पाहिजे, हे तुम्हाला सांगतोय भावांनो.
हे फक्त आहे ना, जे जेवढे तुम्ही मेकअप करतात तेवढं तुम्ही जे केमिकल वस्तू स्प्रे म्हणून वापरतात तर ते
आघात लाईक संजय क्षीरसागर, नमस्कार भावा बटन.
नमस्कार संजय दादा. हो, काय म्हणते संजय दादा, डीबीटी ओपन कधी होते, येते कधी हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लोक म्हणते 2 वाजल्यापासून सुरू झाले, आमच्याकडे तर मेसेज आला नाही.
हे संजय क्षीरसागर, जेवण झाले का बटन.
हो संजय दादा, उपवास आहे बुवा आज.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
फुलटू साबुदाणा <laughs> खाता. चतुर्थी आज, चतुर्थी.
हे चॅट पर्याय नि श क म क आ स थेट चार आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. बघा मित्रांनो, हे जेवढे पक्षी, मोर, हे निसर्गात जेवढे प्राणी पशु राहतात तर ते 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 कसं राहत असेल भावांनो, ते विचार करा तुम्ही.
थेट आ श च महादेव मुंडे श बटन.
मुंडे साहेब नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार मुंडे साहेब, खूप खूप स्वागत आहे महादेव दादा.
अनिता, अनिता हो, फुल लावून देते का?
शुभ दुपार महादेव दादा, मला समजलं तुमचा मेसेज.
दो संजय क्षीरसागर, काय माहीत आता सरकार आपले भंगार आहे बटन.
हो ना रे दादा, हो संजय दादा.
सक्रिय करण्यासाठी हे महादेव मुंडे, नमस्कार दादा, झाले का जेवण बटन.
हो संजय दादा, झालं.
सक्रिय करण्यासाठी दो संजय क्षीरसागर, त्यांना पुरत नाही मनी बटन.
महादेव दादा, झालं जेवण. हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नुसतं चर्चा चालू आहे, GR सुटला, 2 वाजता पैसे येणार, वाट पाहू राहिलो.
हे चॅट निर श क म क आ स थेट पाच आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, 5 लोक आहे वरती. कमेंट करा छान छान भावांनो. जे निसर्गानं आपल्याला जे राहणीमान दिलेले भावांनो, जे सौंदर्य दिलं ना, त्याच तुम्ही वापर करायला पाहिजे.
थेट समाप्त. आणखी री क म क शे न च हे संजय क्षीरसागर, लाईक बटन. हे संजय क्षीरसागर, काय केले जेवण आज बटन.
धन्यवाद. आज साबुदाणा होता, साबुदाणा खिचडी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> गणपती बाप्पा मोरया. आज संकष्ट चतुर्थी ना. हे सेंट, परफ्यूम, कपडा जेवढा आपण स्टाईलनं वापरतो हे नावापुरतंय. जे निसर्गात आपण राहतो.
हे संजय क्षीरसागर, लाईक बट हे महादेव मुंडे फ बटन.
फ म्हणतात माझे दादा फोन.
सक्रिय करण्या 2 चॅट निर श म रि आण स थेट सात आता पाहत आहेत दोन लाईक थेट.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
आण री कॅ मा श महादेव मुंडे, पाऊस कमी झाला का दादा? बटन.
हो बाबा, पाऊस कमी झाला, ऊन तर पुरायलं.
सक्रिय करण्यात 2 SGR मुआ भाव दादा महाराज केस आहे बटन.
मी ठीक आहे भो महाराज साहेब.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आहे सागर भाऊ. के बेल्ट कमराला जे लावतो आपण, बेल्ट, चष्मा, सेंट, हे नावालाच आहे फक्त. जे निसर्गानं आपल्याला रंग दिलाय ना भाऊ, तोच आपला खास शोभेची वस्तू आहे. आपण ते केमिकलची वस्तू लावतात, त्यांना आणखीन रंग खराब होतो आपला.
SGR मुआ आज न्यू शर्ट आहे बटन.
हो का? बर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
न्यू शर्ट हो, मग न्यू शर्ट आणलं ना मी.
3 चॅट ने शे मा ने एम MH 12 rider OBC आरक्षण वाचवण्यासाठी लढा. जय शिवराय ओबीसी समाज बटन.
जय शिवराय दादा, जय शिवराय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. सगळे एक समान आहे भावांनो, आपण कुठं भेदभाव नाही.
SGR मुआ भारी आहे भाऊ बटन.
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दादा, गज आपलं शर्ट भारी असलं पण राहणीमान चांगली असायला पाहिजे. मी काय साधा वेश, साधंच राहणीमान, काही नाही.
हे चॅट न श कॅ मा कॅ र ग आण र श ने चॅट शालन गायकवाड दिलीप तेवढ पोराला न्यायला ये शाळेत बटन.
हा, आलो ना.
सूचीमध्ये आहे 18 आयटम.
हे काय बाईक वरती आलेलो आहे.
एम हे MH 12 rider OBC आरक्षण वाचवण्यासाठी लढा यांनी हॅलो म्हटले बटन.
काय शालन गायकवाड, आलो ना मी पोरायला न्यायला शाळेमध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला नका उल्लू बनवू, मी पण सर्वांना उल्लू बनवत असतो, कळालं का? मी पोरायला शिकवायला आहे ना शाळेमध्ये. ज्या शाळेत तुम्ही शिकवत होते का, ज्या शाळेत तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, त्या शाळेत मी 12 वर्षे प्रोफेसर होतो आणि त्या शाळेतला प्रोफेसर माझ्याकडे ट्युशन घेत होता.
7 चॅट ने श कॅ र ग आ स थेट आ सहा आता पाहत आहेत पाच लाईक आ थेट आण र कॅ म कॅ श न च शालन गायकवाड दिलीप तेवढ पोरा MH हे MH SGR.
सागर दादाकडे देतोय. सागर भाऊ, शालन गायकवाडचं काय म्हणणं आहे बरं?
Bot S ने तक कार्ड ले चॅनल नियंत्रक म्हणून जोडा बटन. बॉट ने अधिक बटन बटन साधारण नियंत्रक यूट्यूब हे MH 7 chat ने श कॅम श चॅट प बॉट चॅट फील्ड बॉट चॅट निवडले आहे. निवड रद्द. यूट्यूब चॅट शक्त लाईव्ह शालन गाय शाल लाईव्ह चॅट शालन गायकवाड. दिलीप आरई काय राव, आपण एका गावचे आहेत राव, रोज चहा पितोय आपण गावात सकाळ सकाळ बटन.
मा अबे अबे तो लोकाले एक रुपया नसं सोडत तर मला काय चहा पाजणार रे तू बी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> मला कोणी ओळखत नाही आणि माझ्या गावात तसले लोक नाहीये. अरे भावा हो, तुम्ही म्हणतात मी आपण आपण एका गावात चहा पितो. अरे तुम्ही चहासाठी कोणाला विचारत नसेल कंजूस लोक हो.
लाईव्ह श चॅट निर श कॅ मा कॅ र आणि स थेट 10 आता पाहत आहेत, 6 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा. भावांनो, जे कंजूशी करतं का ते कोणी चहा चहा पाजायची वेळ भेटत नाही त्याला. नका मला सांगू. माझ्या गावकडं कोणीच नाही येत, सगळे परके. मी चंद्रावरून आलेलो आहे खाली. <laughs>
10 4 आता पाहत आहेत, 6 लाईक. आणि र च श लाईव्ह चॅट शालन गायकवाड. दिलीप आरई काय राव, आपण एका गाव लाईव्ह श चॅट ने श कॅ कॅ थेट 10 मिनिट 11 आता पाहत आहेत, 6 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, स्क्रीनला डबल टच करून. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, पटापट पटापट. <laughs> काय काय सागर भाऊ, माझ्या गावाला तुम्हाला चहा पाजतोय, या.
4 आता पाहत आहेत, 6 लाईक. थेट आणि शालन गायकवाड. भावांनो, सकाळी दिलीपचा आणि माझं जरा भांडण झालं होतं म्हणून असं बोलतोय दिलीप. बटन सूचीमध्ये आहे 20 आयटम.
हो ना, हो हो रे भाऊ, हो ना.
चॅट ने श कॅ शाल शाल लाय श शा चॅट ने श कॅ मा कॅ री ग् आ स थेट अ 4 आता पाहत आहेत, 7 लाईक.
हम्म. अरे मी पण, अरे हो राव, मी बोललो असतो पण नको रे. तुझा इज्जत तुझा मान ठेवतो म्हणून, माझ्या गावाला म्हणून असं देखाव नको करू लोकांना एखाद्या आयडीवर जाऊन. आणि ते शालन गायकवाडचं खऱ्या आयडी नाही आहे, जरा खरी आयडी असेल भावात.
5 आता पाहत आहेत, 7 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो, शेअर करा.
पाच आता पाहत आहेत, सात लाईक.
जिनके सर पर ममता की दुआएं है, असं का?
चॅट पर बॉटम चॅट फील्ड समुदाय यूट्यूब ड्रॅग बंद तुम या सहभागी ड्रॅग हँड परत बंद मेसेज बटन निवडले बटन निवड रद्द बंद सम थेट सात आता पाहत आहेत, सात लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता ये रे भाऊ. मा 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 हो माँ पास बुलाती है, कितना रुलाती है, पल पल मेरी याद तुम्हें तड़पाती
13 चार आता पाहत आहेत, सात लाईक.
है आती है.
थेट र म श न च दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. फक्त चॅनलचे सदस्य मेसेज पाठवू शकत.
आता कोणीच येऊ शकत नाही.
चॅट पर्याय बॉटम शीट चॅट फिल्टर सर्व बॉट चॅट निवड रद्द केली आहे. टॉप मेस यूट्यूब चॅट शा दिलीप मिसाळ चॅट प निर श कॅम मा कॅप री ग्र आण सम थेट 13 चार आता पाहत आहेत, सात लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट असं मोड सुरू करून दिलं ना, कोणाची हिंमत नाही. मेरे लिए है वो माँ नहीं होती.
2 आता पाहत आहेत, सात लाईक. थेट थेट 14 दोन आता पाहत आहेत, सात लाईक. थेट आणि चॅट पर बॉटम समुदाय चॅट बॉटम निवडले आहे. टॉप मेसेज निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी चॅट पर्याय दिलीप शालन गायक दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड सुरू केला आहे. चॅट पर बॉटम समुदाय chat bottom sheet drag handle but मा यू निर्माण कर चॅट बॉटम चॅट फी समुदाय यूट्यूब ड्रॅग बंद तुम्ही या लाईव्ह लाईव्ह सहभाग ड्रॅग परत बंद करा बटन मेसेज बटन निवड रद्द बट मेसेज बंद थेट चार आता पाहत आहेत, सात लाईक. थेट 15 थेट 15 मिनिट चार आता पाहत आहेत, सात लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. आज लोक काय शांत झाले, तर सगळे आले असते बोलायला.
पण चार आता पाहत आहेत, सात लाईक.
हो रे, माझे आणि त्याचे भांडणं झाले की पळाला तो आता. लय भांडणं केले आता मी त्यासोबत.
चार आता पाहत आहेत, सात लाईक. थेट स अन रि कॅ म कॅ श न. दिलीप मिसाळ रेलगावकर यांनी फक्त सदस्यांसाठी मोड बंद केला आहे. चॅट नि श कॅ कॅ आणि स थेट पण सात आता पाहत आहेत, सात लाईक.
सर्वांनी पटापट कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तीन आता पाहत आहेत, सात लाईक. 16 तीन आता पाहत आहेत, सात लाईक. सो एक आता पाहत आहेत, सात लाईक. 16 दोन आता पाहत आहेत, सात लाईक. 17 दोन आता पाहत आहेत, सात लाईक. तीन आता पाहत आहेत, सात लाईक. एक आता पाहत आहेत, सात लाईक. शालन गायक दिलीप मिसाळ चॅट ने श कॅ म कॅ आणि समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब. माय.